चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. उद्धव यांना औरंग्याच्या वारसदारांचं कौतुक आहे असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धवना टोला लगावलाय. या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. औरंगजेब फॅन क्लबचे म्होरके जनाब उद्धव यांची ठाण्यामध्ये जाऊन राममुक्त भाजप करायची बोंब. पण हे तुम्हाला या जन्मात तरी अशक्यच, कारण मतांसाठी शिवबाठा गट हिरवा करून घेतला. शिवरायांचा वारसा सोडून तुम्ही औरंग्याच्या वारसदारांच्या पालख्या वाहतात. तुमच्यासारख्या औरंगजेबी वृत्तीला इथले मावळे धूळ चारतीलच. आता तर शिवरायांची वाघनखही महाराष्ट्रात आली आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतांच्या शस्त्रानं जनता तुमचा हिरवा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.